नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे साबुदाण्याचे थालीपीठ. तर मंडळी, नवरात्रीजवळ येत आहे आणि आपल्यापैकी खूप जणांचे नऊ दिवसाचे उपवास असतात. तर येत्या नवरात्रीनिमित्त आपण उपवासाच्या पदार्थांची सिरीज सुरू कर करत आहोत, जेणेकरून तुम्हाला या नऊ दिवसात फक्त खिचडी खावी लागणार नाहीत. फक्त तुमच्यासाठी घेऊन येत आहे नऊ दिवसाच्या नऊ पद्धतीचे उपवासाचे पदार्थ. जर तुम्हाला फक्त खिचडी खायची नसेल तर या उपवासाच्या वेगवेगळ्या रेसिपीसाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आपल्या या सिरीजचा पहिला पदार्थ, जो असणार आहे साबुदाण्याचे थालीपीठ. अगदी कमी साहित्य वापरून कुरकुरीत व खमंग असे साबुदाण्याचे थालीपीठ व त्यासाठी लागणारे साहित्य आता मी तुम्हाला इथे सांगणार आहे. येथे आपण एका वाटीत साबुदाणा पीठ घेतले आहे. साधारण ते शंभर ग्रॅम असेल, त्यामध्ये दोन थालीपीठ आरामात होतात. साबुदाणा पीठ हे आपण काडदरेचे वापरले आहे, तुम्ही घरगुतीसुद्धा वापरू शकताय. त्यानंतर मी येथे भाजलेले शेंगदाणे, जिरे आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. कोथिंबीर, भाजलेले शेंगदाण्याचं कूट आणि दही हे साहित्य आपण घालणार आहोत. आता आपण हे सगळं साहित्य एका ताटात एकत्रित करून पाणी घालून चांगले मळून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, साबुदाणा पीठ हे पाणी शोषते, त्यामुळे आपल्या अंदाजाने सतत पाणी टाकत राहा व कणिक हे मऊ मळून घ्या, जेणेकरून थापताना ते फाटणार नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कणिक बरोबर मळले गेले आहे की नाही ते चेक करा. आता आपण येथे पोळपटाला एक सुती कापड लावलेले आहे व त्याच्यावर पाणी शिंपडून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे जे आपण कणिक मळलेलं आहे त्याचा एक बारीक गोळा करून घेऊन त्यावर थालीपीठ थापायचे आहे. आता गॅसवर तवा ठेवून त्यावर तूप घालून घ्यायचे आहे व आपण जे थापलेले थालीपीठ आहे सुती कापडासहित उचलून ते तव्यावर टाकायचे आहे, जेणेकरून ते कुठेही फाटणार नाही व चिकटणार नाही. आणि ते एका साईडने चांगले भाजून झाल्यानंतरच दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय थालीपीठ हे चांगल्या पद्धतीने भाजले गेलेले आहे. थालीपीठ हे दोन्ही बाजूंनी चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचे तरच ते कुरकुरीत होते व खमंगही लागते. अशा पद्धतीने आपल्या उपवासाच्या सिरीजचा पहिला पदार्थ साबुदाणा थालीपीठ तयार आहे. तुम्ही हा दह्यासोबतही खाऊ शकता अथवा उपवासाच्या चटणीसोबतही खाऊ शकतात. तुम्हाला हे थालीपीठ कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.